सध्या मराठी सिनेसृष्टीत घटस्फोटाचं वारं वाहतंय असं म्हणायला हरकत नाही. लोकप्रिय गायक राहुल देशपांडेने लग्नाच्या सतरा वर्षांत घटस्फोट घेतल्यानंतर आता आणखीन एका अभिनेत्रीनं घटस्फोट घेतल्याची बातमी समोर आली आहे. या अभिनेत्रीचा लग्नाच्या पाच वर्षातच संसार मोडला आहे. दोन हजार वीसमध्ये या अभिनेत्रीनं लोकप्रिय संगीतकारसोबत लग्नगाठ बांधली होती. पण आता लग्नाच्या पाच वर्षातच हे जोडपं घटस्फोट घेत असल्याच्या त्यांच्या या निर्णयामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. या दोघांनी अकरा जुलै दोन हजार वीसला लग्न केलं होतं. त्यांचं लग्न कोरोना काळात झालं. लॉकडाऊनमध्ये सरकारनं लग्न कार्याला परवानगी दिल्यानंतर या दोघांनी कमी लोकांच्या उपस्थितीत लग्न केलं होतं. त्यामुळे या लग्नात त्यांचे कुटुंबीय आणि मित्रमंडळी सहभागी झाले होते. या अभिनेत्रीचा पती संगीतकार असून त्याने सोशल मीडियावर त्यांच्या घटस्फोटाबद्दलची माहिती शेअर केली आहे. ही अभिनेत्री आहे shubhangi sadavarte. शुभांगीला आपण sangeet devbabhli या नाटकासाठी ओळखतो. याशिवाय शुभांगीनं लक्ष नवे लक्ष यांसारख्या मालिकांमध्ये काम केलं आहे. तसंच महाराष्ट्र शाहीर सारख्या सिनेमामध्ये देखील काम केलं आहे. शुभांगी ही तिचा पती anand oak याच्यापासून वेगळं होतीये. anand oak याच्याबद्दल सांगायचं झालं तर तो संगीतकार असून त्यानं sangeet devbabhli या नाटकाला संगीत दिलं आहे. तर याच नाटकात शुभांगी संत तुकारामांच्या पत्नीची भूमिका साकारत आहे. या नाटकाला प्रेक्षकांचं भरघोस प्रेम मिळत आहे. पण असं असतानाच या जोडीला कोणाची तरी नजर लागली आहे. या दोघांचा अकरा जुलै दोन हजार वीसला विवाह सोहळा पार पडला होता आणि लग्नाच्या पाच वर्षातच हे दोघे घटस्फोट घेत असल्याचं anand ओकने सोशल मीडियावर जाहीर केलं आहे. मात्र याचवेळी त्याने शुभांगीला शुभेच्छा दिल्या असून भविष्यात जेव्हा संधी मिळेल तेव्हा आम्ही दोघे पूर्वीसारखेच एकत्र काम करू असंही म्हटलं आहे. तर मग anand oak आणि शुभांगीचं sangeet devbabhli हे नाटक तुम्ही पाहिलं आहे का? तुम्हाला sangeet devbabhli हे नाटक आवडतं का? आणि या नाटकात कोणाचं काम तुम्हाला खूप आवडलं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.